रामकृष्ण हरी मंडळी, मंडळी मी तुमचा मित्र परमेश्वर. तर बघा मंडळी, आता मी निघलो शेताकडं. 2-3 दिवसापासून शेताकडे गेलोच नव्हतो, कापूस लावलाय. काय आम्हाला रान जनावरांचा खूप त्रास आहे. म्हणलं चला जाऊन बघू, जनावरं आली गेली तर शेतात गेल्यावर दाखवतो तुम्हाला तिथलं वातावरण. त्यात काय झालं आहे मंडळी, विषय असा झाला आहे, मे महिन्यात पाऊस पडला आणि मे महिन्यात पाऊस पडून आता मान्सूनमध्ये पाऊस पडतोय. हे बघू शकता तुम्ही, हे विहिरीचं पाणी हे किती वर आलं आहे आणि हेच पाणी त्या पांढऱ्या पट्टीच्या लेवलला आलं की ते पाणी जवळपास ह्या खालच्या शेताच्या 1.5 फूट वर जाते बघा. आणि हे पाणी जर त्या पट्टीच्या वर 1.5 फूट गेलं तर त्या रानाला पाणी लागतंय. आता औंधा मान्सूनच्या सुरुवातीलाच ही परिस्थिती आहे. सुचत नाही मंडळी खरंच काय करावं, कारण पाणी कुणीकडे उपसून फेकायला सुद्धा जागा नाही, जेणेकरून विहिरीतलं पाणी उपसून फेकलं असतं. आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही, हे आपलंच ऊसाचं शेत आहे. आता त्या शेतात जर सोडून द्यावं तर तेच मरून डबल विहिरीत येतं आहे. म्हणजे एकंदर काय करावं तेच कळत नाही. तर तुमच्याकडे काही विशेष जर उपाय असला तर कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगू शकतात. आणि विषय असा झाला आहे की आणखीन बी बघा, सगळं पावसाळी वातावरण तयार झालं आहे. आजसुद्धा पाऊस येईल असं वाटतंय, कारण बघा चौकून असं फुल आभाळ आलेलं आहे. मागाशी गरजत पण होतं. बाकी मागच्या 4 दिवसापासून आमच्याकडं तर काय पावसाची रिमझिमसारखी चालूच आहे. आता कापसं तर घेतलीच लावून, पण मंडळी मोठा पाऊस आला तर दबतो का काय याची भीती. एक वेळेस उगून आल्याच्या नंतर त्याला काही होत नाही, पण जर दबला तर मग मात्र भीती आहे. दुबार लागवड करावं लागेल त्याची, त्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे थोडी धाकधूक चालली. आभाळ दिसलं की घरी दम निघत नाही, वाटतं पहिलं शेतात जावं आणि शेतातलं बघावं काय वातावरण चाललंय, कसं काय होतंय. आणि ऊसाचं म्हणतान ऊसाची कंडिशन बघू शकता तुम्ही. हे असा ऊस आहे. ऊसाला काय होतं, कितीही पाऊस असला तर ऊसाला चांगलंच आहे. ऊसाला पावसाने कसलाच फरक पडत नाही. बघा तुम्ही कसा कांडीला लागला आहे आणि एक अर्धी नाही तर तब्बल 10-11 कांड्यावर आपला ऊस आहे. हा एकच एकर आहे, कारण जमीनसुद्धा आम्हाला 3च एकर आहे. 2 एकर कापूस आहे आणि 1 एकर ऊस आहे. अशा प्रकारचं 3 एकरचं वावर आहे. आणि बघू शकताय मंडळी तुम्ही, ऊसाची कांडी दाखवतो तुम्हाला. कांडीसुद्धा किती मोठी आहे बघा, आहे का? आणि हा हे जो ऊस दिसतोय मंडळी, ह्यो आणखीन बघू शकता आतमध्ये अशी मोठमोठी कांडी मंडळी बघा. बघा हे पाचट तुम्हाला दिसत नसेल कदाचित, थोडं पाचट बाजूला काढून दाखवतो. आणि आपला जो ऊस आहे मंडळी, तो काळ्या पाठीचा 265 आहे. काळ्या पाठीचा म्हणजे ऊसाच्या कांडीवरती असे मोठे मोठे काळे चट्टे असतात, त्याच्यामुळे त्याला काळ्या पाठीचा म्हणतात. आणि काळ्या पाठीचा 265 ऊस खूपच चांगला आहे. अर्थात त्याला कारखान्यासाठी रिकव्हरी थोडी कमी मिळते, म्हणून कारखान्याची थोडी शिफारस त्याला समजा हे. पण काय आहे, आता सध्या प्रत्येक शेतकऱ्याचं त्याच्यावरच हे, त्याच्याच लागवडीवर भर आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी तोच लावलेला आहे. कारण काय आहे, आमच्याकडे 86-032 खूप चांगला येतो, पण 86-032ला डुकरांचा खूप त्रास आहे. एक बार त्यातून घुसले ना तर निघतच नाहीत. आणि ती जात काय करते, पूर्ण खातसुद्धा नाही. काही खाणार, काही कुरतडून खाली फेकणार, एकच कांडी खाणार, बाकीचं एका तुकड्याचे 2 तुकडे करणार, नुसती नासाडी जास्त आहे. आणि 265ला थोडं गोडवा कमी असल्यामुळे त्याच्या जास्त वाटं जात नाहीत. तर अशा प्रकारचं हे ऊस आणि हे कापसाचं रान आहे मंडळी. आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवीन मी कापूस उगवून आल्यावर कसा दिसतोय आमचा. ह्या अशा रेघाट्या मारून कापूस लावलेला आहे. तुम्ही बघताय कशा रेघाट्या दिसतात सरळ.
हे बघा, आभाळात गरजायला लागले. तुम्हाला कदाचित आवाज आला असेल त्याचा. म्हणजे आता पाऊस तर येणार हे नक्कीच आहे. तर मंडळी, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आशीर्वादानं असंच मला बी नवीन नवीन व्हिडिओ बनवायला बळ येऊ द्या, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. तुम्हा सर्वांना माझा धन्यवाद.